नमस्कार, मी जान्हवी आणि Swad Aani Barach Kahi या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी आखाडी स्पेशल अशी वजरी फ्रायची recipe घेऊन आली आहे आणि ही वजरी कशा प्रकारे साफ करायची हेही मी या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर चला तर मग आपण वेळ न घालवता ही recipe करायला घेऊया. तर त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबत दिलेल्या बेलच्या ऑलच्या बटनाला क्लिक करायला विसरू नका. तर इथे घेतली आहे मी वजरी आणि मी ही वजरी बघू शकता अशा प्रकारे साफ करून घेतलेली आहे बऱ्यापैकी. आणि ही जी साफ करताना मी तुम्हाला दाखवत आहे खूप इझिली त्याचं वरचं कवर निघत आहे. तर ही मी वजरी 2 ते 3 पाण्यानी उकळत्या गरम पाण्याने मी ही धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर परत गरम पाणी घालून मी एक 10 मिनटासाठी बाजूला ठेवून दिलं होतं आणि अशा प्रकारे ते मग त्यानंतर स्वच्छ केली तर वरचं कवर इझिली निघत आहे. तर खूप इझिली ही वजरी आपल्याला स्वच्छ करता येते. ते पाणी सगळं 3 ते 4 वेळा आपण धुतल्यामुळं त्याची घाण निघून जाते आणि नंतर मी कुकरला एक शिट्टी करून घेतलेली आहे. आता इथे मी फोडणीसाठी इथे तेल घातलेलं आहे कढईमध्ये आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. परततानाच यामध्ये मी आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालणार आहे. तर यासोबतच मी मटणाचा रस्साही केला होता. मटणाची ऑलरेडी recipe मी शेअर केलेली आहे तुमच्याशी, त्यामुळे मी इथे शेअर केलेली नाही. त्याची लिंक मी वर आय बटनमध्ये किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही पाहू शकता. आणि आता इथे मी आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घातल्यानंतर छान परतून घेतलं आणि जे मटणासाठी मी वाटण केलं होतं त्यातलं थोडं वाटण मी बाजूला ठेवलं तर ते इथे मी घालून घेणार आहे. तर या वाटणामध्ये कांदा, सुकं खोबरं, टोमॅटो, आलं लसूण, कोथिंबीर आणि तीळ असं सगळं मी भाजून घेतलं आणि ते मिक्सरला मी वाटून घेतलं होतं. तर त्याची पेस्ट इथे मी घातलेली आहे आणि तीही आपल्याला छान परतून घ्यायची आहे. छान तेल सुटेसपर्यंत आपल्याला हे सगळं परतायचं आहे. थोडा वेळ छान तेल सुटल्यानंतर इथे मी एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला तो घालून घेतलेला आहे. आपण वाटणामध्येही थोडा टोमॅटो घातलेला आहे. तर आता टोमॅटोही छान मॅश होईपर्यंत आपल्याला म्हणजे छान शिजला पाहिजे तोपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. तर थोडा वेळ छान परतल्यानंतर इथे बघू शकता छान टोमॅटो मॅश होते, तेलही छान सुटलं आहे. आणि या स्टेजला इथे मी घालणार आहे घरचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, जो मी नेहमी घालते, नेहमी यूज करते. तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही घालू शकता. आणि सोबतच इथे मी मटण मसाला घालणार आहे जो माझ्याकडे अवेलेबल आहे तो, तर तोही मी अंदाजे 1 चमचा घालणार आहे. तर कांदा लसूण मसाला मी एक मोठा चमचा घातलेला आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. तर आता हे मसाले घातल्यानंतर आपल्याला छान तेल सुटेसपर्यंत हे छान परतून घ्यायचं आहे. ही एक टीप लक्षात ठेवा की नेहमी मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे तरच त्याला ती चव उतरते प्रत्येक पदार्थाला. तर इथे बघू शकता खूप छान प्रकारे तेल सुटलेलं आहे, छान मसाला फ्राय झालेला आहे. आणि या स्टेजला आता आपण यामध्ये जी शिजवून घेतलेली कुकरला शिट्टी करून घेतलेली वजरी आहे ती घालायची आहे. एक शिट्टी करून घेतलेली आहे म्हणजे ती व्यवस्थित शिजून येईल यासाठी.
तर मी इथे सुकेच वजरी करत आहे, म्हणजे vajarifry करत आहे, याला रस करणार नाही कारण की ऑलरेडी मटणाचा रस्सा मी केलेला आहे त्यामुळे. तर माझ्या वेगवेगळ्या नॉनव्हेजच्या recipe आहेत, त्याचीही प्लेलिस्ट आहे, तर तीही तुम्ही पाहायला विसरू नका माझ्या चॅनलवर जाऊन. तर इथे मी कोथिंबीर घातलेली आहे आणि मी मीठही घातलं होतं, पण माझा व्हिडिओ स्किप झाला आहे. तर इथे बघू शकत नाही मटणाचा रस्साही तयार आहे. खूप खूप मस्त असा मटणाचा रस्सा होतो. तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेही पाहायला विसरू नका. आणि त्याचं जे वरचा रस्साचं म्हणजे कट आहे तो मी यामध्ये घालणार आहे थोडाफार, म्हणजे चवही त्यामध्ये उतरेल थोडीफार. आणि परत एक 5 मिनटं मी छान त्याला शिजवून घेणार आहे. तर खूप भन्नाट अशी recipe आहे, बघू शकता खूप छान vajarifry तयार झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. मस्त तेल सुटलेलं आहे, छान मस्त असं चवीची ही vajarifry तयार झालेली आहे. तर आता इथे मी सर्वही करून दाखवते, बघू शकताय. तर नक्की ही recipe ट्राय करा, आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन recipe सोबत, तोपर्यंत bye bye. Thank for watching friends.